नमस्कार, Cook with TDSमध्ये स्वागत आहे. बाजारामध्ये किंवा आता फणसाचा खूप सीझन चालू आहे, तर आज आपण कच्च्या फणसापासून वड्या कशा केल्या जातात ते आपण बघणार आहोत. येथे मी छोटासा कच्चा फणस घेतलेला आहे, तो कट करून घेते आणि त्याच्यामध्ये जो चीक आहे तो पहिल्यांदा साफ करून घेते. इथे मी कागदाचा बोळा घेतलेला आहे आणि त्याने चीक साफ करत आहे. आणि चीक साफ करून मी याचे छोटे छोटे तुकडे करून याला कुकरमध्ये वाफवून घेते. किंवा मी कुकरमध्ये वाफवून घेतलेले आहेत. आता आपण याला स्मॅश करून घेऊ. याला स्मॅश करून घेतले मी, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये 2 उकडलेले बटाटे घातलेले आहेत, जेणेकरून ते मिश्रण आहे ते एकजीव होईल. हे पण आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. बटाट्यामुळे काय होईल की जे फणसाचे मिश्रण आहे ते बटाट्यामध्ये मिक्स होऊन ते एकजीव होईल. आता मी याच्यामध्ये 2 चमचे बेसन टाकते. त्याचबरोबर मी इथे लाल तिखट पावडर टाकते थोडी आणि थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही मिरचीसुद्धा टाकू शकता, हिरवी मिरची. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊ आणि त्याचबरोबर मी थोडीशी आले लसणीची पेस्ट टाकलेली आहे. याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही याच्यामध्येच हवे तर थोडासा ओवा किंवा तीळ टाकू शकताय. आणि याचा आपण गोळा करून घेऊ पूर्ण व्यवस्थित. हाताला चिकटत असेल तर हाताला थोडंसं तेल लावा, त्यामुळे चिकटणार नाही. हे बघा, मी गोळा करून घेतलेला आहे. याच्यात आपण छोटे छोटे रोल करून घेऊया, जेणेकरून वडी कापण्यास आपल्याला मदत होईल. मी याचे छोटा रोल बनवते. हे व्यवस्थित आपलं मिश्रण झालेलं आहे. याचा मी थोडंसं तेल लावते याला आणि ह्याचं थोडासा असा रोल प्रेस करते फक्त आणि रोल बनवते. आणि याला आपण चाकूने थोड्या वड्या कट करायच्या आहेत. एकदम हळूवारपणे वड्या कट करायच्या आहेत, कारण की हे आपण उकडून वगैरे घेतलेलं नाही आहे, तशाच पिठाच्या आपण वड्या कट करत आहोत. हे बघा, आपली कट झालेली आहे वडी.
हे बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या कट करून घेऊ. हे बघा, मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. मी मगाशी आतमध्ये घातले नव्हते. मी याला वरती कोटिंग करते. हे आपण पांढऱ्या तिळामध्ये थोडं म्हणजे बुडवून आपण ठेवू. मी सगळ्या वड्या इथे या तिळामध्ये प्रेस करून ठेवते. तिळामुळे याला खमंगपणा येतो. हे बघा, मी सगळ्या वड्या इथे तिळामध्ये घोळवून ठेवलेल्या आहेत. आता आपण तेल गरम करत ठेवूया आणि गरम तेलामध्ये ह्या वड्या सोडूया. मंद आचेवर पहिल्यांदा भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये सुद्धा भाजला जाईल व्यवस्थित. ह्या वड्या खायलाही खूप छान लागतात, खुसखुशीत लागतात आणि मेन म्हणजे फणसापासून बनवलेलं आहे, त्यामुळे चव पण छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. याला आता आपण परतून घेऊ. हे बघा, व्यवस्थित परतत आहे, अजिबात चिकटलेली नाही आहे खाली. हे बघा, वड्या आपल्या भाजलेल्या आहेत व्यवस्थित. याला आता आपण काढून घेऊ. हे बघा, आपल्याला फणसापासून आपण वड्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि ही वडी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.